भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार करार करण्यात आला त्याच्यावरनं शेतकरी नेते असतील, शेतकरी असतील, विरोधक असतील, हे सर्वजण केंद्र सरकारवर तोंडसुख घेत आहेत आणि त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य सुद्धा आहे. आता त्या व्यापार कराराचे डॉक्युमेंट, अर्थात तो व्यापार करार केंद्र सरकारनं पब्लिक केलेला आहे, तो आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊ. व्यापार करारामध्ये काय लिहिलंय तर America भारत संयुक्त निवेदन आहे. सुरुवात त्याची अशी आहे की हा करार करताना दोन्ही देशांना आनंद होतो आहे. दोन्ही देशांनी एक चौकट तयार केलेली आहे. चौकट म्हणजे काय, फ्रेमवर्क असतं की बा कुठल्या पिकांची कुठल्या वस्तूची निर्यात होणार, कशा पद्धतीचं आयात शुल्क असणार, इकडचं निर्यात शुल्क कसं असणार, हे त्याच्यामध्ये असतं. आता याच्यामध्ये काय माहिती का, मुख्य अटी, आता तुमचा फार टाइम घेत नाही, शॉर्ट मध्ये सांगतो. मुख्य अटी, भारत सर्व अमेरिकन औद्योगिक वस्तूवरील तसेच अमेरिकेतील अन्न व कृषी उत्पादनाच्या विस्तृत श्रेणीतील आयात शुल्क रद्द करेल. ठीक आहे, पहिल्याच लाईन मध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलंय की अन्न व कृषी उत्पादनाच्या विस्तृत श्रेणीतील आयात शुल्क रद्द करेल. पुढे त्यांनी आता त्याच्यामध्ये काय काय ते बघा, वाळवलेले डिस्टिलर्स ग्रेन, हे म्हणजे काय माहितीये का की धान्यापासून, अर्थात ज्वारी, मका, गहू जे काय धान्य आहेत त्या धान्यापासून अल्कोहोल किंवा इथेनॉल तयार करताना उरलेला पोषक अवशेष वाळवून तयार केलेले पशुखाद्य आपण ज्याला म्हणतो त्याला आपण डीडीजीएस म्हणतो, डिस्टिलर्स ड्राईड ग्रेन. ठीक आहे, आता जनावरांच्या खाद्यासाठी लाल ज्वारी सुद्धा अमेरिकेतनं आपल्याकडे आयात होईल. त्याच्यानंतर वाळवलेले डिस्टिलर्स म्हणजे तिकडे जे इथेनॉल तयार होईल किंवा दारू तयार होईल, तर हे जे त्यासाठी धान्य वापरले जातं याचा जो चोथा असतो तो पोषक असतो, तो सुद्धा आपल्या इकडे ते पाठवणार आहेत. त्याच्यानंतर वृक्ष फळे, जे झाडं आहेत त्यांची फळं, त्याच्यानंतर ताजी आणि प्रक्रिया केलेली फळे हे सुद्धा आयात होणार आहेत. त्यानंतर सोयाबीनचं तेल हे सुद्धा आयात होणार आहेत. त्यानंतर वाईन आणि दारू व इतर उत्पादनांचा समावेश. आता हे सगळं तर आहेच, परत पुढे एक लाईन आहे, व इतर उत्पादनांचा समावेश, म्हणजे तुम्ही समजून घ्या या सगळ्या गोष्टी. आता फळही आले, भाजीपाला आला, वृक्ष फळं आले, त्याच्यानंतर सोयाबीन तेल आलं, वाईन आली, दारू आली, जनावरांच्या खाद्य, या सगळ्या गोष्टी जर आयात होणार असेल, अरे केंद्र सरकारमधले बसलेल्या दीडशाण्यांनो, या देशाची इमेज काय आहे? कृषी प्रधान आहे ना, मग कृषीमध्ये या देशामध्ये ज्या सगळ्या वस्तू बनतायत त्या तुम्ही आयात कशासाठी करताय? कशाचा दबाव तुमच्यावर आहे? आणि ना त्यांचं ना आपलं युद्ध झालं, ना त्यांनी आपल्याला युद्धामध्ये हरवलेलं आहे, ना आपल्यावर तह करण्याची वेळ आलेली आहे. जरा आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगासोबत जो तह केला होता त्या तहामध्ये त्यांनी 23 किल्ले दिले होते. त्या 23 किल्ल्यामध्ये अनेक किल्ले हे जुळे होते. अशा पद्धतीचा तह करावा लागत असतो. मात्र तुम्ही 3% जे आपल्याकडनं America आयात शुल्क घेत होतं ते 50% नेलं, 50%चं 18% आणलं, त्याचा आनंद साजरा करताय. थोडी तरी लाजा वाटू द्या आणि वरतून पुन्हा तोंड हे करता. त्याच्यानंतर America 2 एप्रिल 2025 रोजीच्या कार्यकारी आदेश क्रमांक 14257 अंतर्गत व्यापारात मोठ्या आणि सातत्याने होणाऱ्या अमेरिकेच्या वस्तू व्यापार तुटीस कारणीभूत ठरणाऱ्या आयात पद्धती दुरुस्त करण्यासाठी परस्पर शुल्क लागू करते. भारतातून भारतातून येणाऱ्या मूळ वस्तूवर 18% इतके शुल्क असेल. म्हणजे अमेरिकेतून ज्या वस्तू पाठवायच्या त्या फ्रीमध्ये आम्ही बोकांडी बसून घ्यायच्या आणि आमच्या राज्यातल्या तिकडे पाठवायच्या त्याच्यावर 18%, म्हणजे 100 रुपयाची भारतातली वस्तू अमेरिकेत पाठवायची तर त्याला 18% जीएसटी, म्हणजे 118 रुपयाच्या पुढे जाऊन विकावं लागेल. आणि त्यांच्या जी तिथं ज्या किमतीत आहे त्याच किमतीत इथं विका. म्हणजे आपल्या देशाला कराची गरज नाही, फक्त अमेरिकेलाच गरज आहे. कशासाठी करताय तुम्ही हे सगळं? त्याच्यानंतर वस्त्रे, कपडे, कातडी आणि पादत्राणे, प्लास्टिक, रबर, सेंद्रिय रसायने, गृह सजावटीच्या वस्तू, हस्तकला उत्पादने, यंत्रसामुग्रीच्या वस्तू यांचा समावेश असेल. ठीक आहे, हे जे आपण तिकडे पाठवू तर त्याच्यामध्ये 18% ह्या इतक्या वस्तू पाठवण्यासाठी ते आपल्याकडनं टॅक्स त्या ठिकाणी घेणार आहेत. त्याच्यानंतरच सुद्धा आपण जाणून घेऊयात. म्हणजे एकंदर याच्यामध्ये एवढी काय आपल्यावर दबाव होता की आपण ही ट्रेड डील केलीच पाहिजे होती. America भारतातून आयात होणाऱ्या काही विमाने आणि विमानांच्या भागावरील शुल्क काढून टाकेल. म्हणजे भारतातून आम्हाला मोठ्या प्रमाणात कॉटन निर्यात करायचं आहे, मोठ्या प्रमाणात आमची शेतमाल निर्यात करायची, तर त्याच्यावर मात्र तुम्ही शुल्क घेणार आणि कधी ना तुमचे विमानाचे सुटे पार्ट तिकडे जातील आमचे, तर त्याच्यावर तर तुम्ही शुल्क माफ करणार. वा रे America. आणि आता बाकी गोष्टी सोडून देतो कारण की शेतीच्या मुद्द्यावर आपण भर देऊयात. महत्वाचा पॉईंट वाचतोय. America आणि भारत परस्पर हितसंबंध असलेल्या क्षेत्रामध्ये दीर्घकालीन आणि सातत्यपूर्ण पद्धतीने एकमेकांना प्राधान्यपूर्व बाजारपेठ उपलब्ध करून देण्यास कटिबद्ध असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये काय माहितीये का, जो करार ठरलाय की आम्ही तुमच्याकडनं 18% टॅक्स घेऊ, मात्र तुम्हाला देणार नाही एक रुपया सुद्धा. म्हणजे हे जो तह आहे ना, मी मिर्झा राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तहाचं एक्झाम्पल दिलं. एक तर तशी परिस्थिती उद्भवली नव्हती मोदी शेठवर, ती परिस्थिती न उद्भवता कुठल्या दबावात येऊन तुम्ही भारताची शेती गहाण टाकायला लागलात. याच्यामध्ये फक्त डेअरी प्रोडक्ट असतील आणि इतर काही जे आहे शेती क्षेत्रातले ते वगळलेत, त्याला संरक्षण दिलंय. मात्र पूर्ण तुम्ही म्हणता की आत्मनिर्भर भारत, अरे सगळे तर धान्य तिकडचे इकडे बोलवतायत, चोथा बोलवताय तिकडचा इकडं, सगळे तिथं वृक्ष फळे काय आहे, फळे काय आहे, म्हणजे आम्ही फ्रूट घ्यायचे नाही, आम्ही त्याच्यात मोठं व्हायचंच नाही. कशाला ते बोकांडी बसून घेताय आपल्या, काय एवढा तो थर्ड क्लास? म्हणजे आपला परंपरागत मित्र असलेला रशिया त्याला आपण दूर करतो आहोत आणि यांच्या व्हेनेझुएला आणि XYZ कडनं आपण महागडं तेल खरेदी करतो आहोत. कशासाठी करताय narendra modi? सामान्य माणूस तुम्हाला विचारतोय, तुम्हाला आम्हाला हक्क आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलंय. त्याच्यानंतर पुढचं आहे, करार लागू झाल्यापासून 6 महिन्याच्या आत अमेरिकन निर्यातीसाठी भारतातील चाचणी आवश्यकता स्वीकारार्ह आहेत की नाही हे भारत सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून तपासेल. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला त्यांना पाठवायच्या आहेत त्या सगळ्या स्वीकारार्ह आहेत का, तर ते सगळं ते भारत तपासेल. तसेच अमेरिकेतून अन्न आणि कृषी उत्पादनांच्या व्यापारातील दीर्घकालीन अडथळे दूर करण्यासाठी भारत सहमत आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर खरेदी आणि उत्पादन, भारत पुढील 5 वर्षात 500 अब्ज डॉलर किमतीची अमेरिकेतील ऊर्जा उत्पादने, विमाने आणि सुटे भाग, मौल्यवान धातू, तंत्रज्ञान उत्पादने आणि कोकिंग कोल म्हणजे काय माहिती का? कोकिंग कोल म्हणजे असा कोळसा जो उष्णतेवर ऑक्सिजन शिवाय तापवला असता वितळून चिकट होतो आणि थंड झाल्यावर कडक होतो, त्याला आपण कोकण कोल म्हणतो. आणि लोखंड स्टील उद्योगामध्ये तो वापरला जातो. म्हणजे हे बघा तुम्ही 500 अब्ज डॉलर पर्यंतची खरेदी भारत अमेरिकेकडनं करणार आहे. तर काय, विमाने, सुटे भाग, मौल्यवान धातू, तंत्रज्ञान उत्पादने, कोकिंग कोल, अमेरिकन ऊर्जा उत्पादने, का करताय तुम्ही इतकं सगळं? सामान्य माणूस म्हणून किती चीड येते आम्हाला या देशाचा नागरिक म्हणून, की कसल्या माणसाच्या हातात आमची सत्ता आहे, कशासाठी करायचं, का इतके ते अमेरिकेपुढे आपल्याला घुटणे टेकायचे, काय गरज आहे, काय घेऊन खाल्लंय आपण त्यांचं, कुठला दबाव आहे असा, एप्स्टीन फाईलचा दबाव आहे, कसला दबाव आहे तुमच्यावर, अडाणीच्या प्रकरणाचा दबाव आहे? म्हणजे एका उद्योगपतीसाठी अख्खा देश तुम्ही त्या ठिकाणी लयाला लावणार, पणाला लावणार एका देशाचं अस्तित्व. आणि हे बोल घेवडे सगळे अंधभक्त वगैरे ते याच्यामध्ये मीडियामध्ये वगैरे सांगतात, अरे करार तर येऊ द्या, आलाय आला ना करार, त्या करारामध्ये स्पष्ट लिहिलंय वृक्ष फळे, त्या करारामध्ये स्पष्ट लिहिलंय फळे, त्या करारामध्ये स्पष्ट लिहिलंय की धान्याचा चोथा सगळा, त्या करारामध्ये स्पष्ट या सगळ्या गोष्टी लिहिल्या शेती संदर्भातल्या. सोयाबीनचं तेल आल्यानंतर काय होणार, इकडे सोयाबीनचं गाळप होणार का? अमेरिकेतनं जर सोयाबीनचं तेल मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये येऊ राहिलं, तिथं गाळप होणार आहे का? होणारच नाहीये ना. कसल्या बाता मारताय? अरे भाजपमध्ये पण शेतकरी आहेत ना, भाजपमध्ये पण व्यापारी आहेत, भाजपमध्ये पण उद्योगपती आहेत, त्यांचं काय होणार? या सगळ्याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि सरकारला हे जे त्यांनी निर्णय घेतले ते माघारी घ्यायला लावणं भाग आहे. America 30 मार्का लागून गेलेला नाहीये, ठीक आहे. अशा पद्धतीची ट्रेड डील झालेली आहे, त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेले आहेत आणि ते मराठीत ट्रान्सलेट करून सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.